नमस्कार, जय सियाराम. तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही दिवसभर काय करणार आहोत ते ब्लॉगमध्ये बघायला भेटल. हा बघा, निकुंज तर सकाळी टी व्ही बघत बसलाय. हे बघा काय आहे, कोणतं सिरियल आहे? भीम.
हा, छोटा भीम आणि कृष्णा.
भीम बघत, छोटा भीम, कृष्णा आणि छोटा भीम बघतोय. आणि मला गहू भाजायचे आहेत, गहू भाजते मी लाडू करण्यासाठी, ते पण दाखवेल तुम्हाला. हे बघा, मी भाजते गहू लाडू बनवण्यासाठी, मेथीचे लाडू बनवण्यासाठी. दोन किलो गहू भाजले. हे बघा, गॅस संपल्यामुळं चुलीवरच भाजते. गॅस संपला आज, आता आणतील थोडा वेळात भरून. आवरलं का निकूच्या पप्पाचं आवरलं का लगेच भरून आणतील ते. हे बघा गहू
हे बघा, मम- मम्मीचे ना मम्मी ते काकू शेव बनवताय.
शेव बनवताय. दिवाळी झाल्यानंतर आम्ही शेव बनवतोय, कारण काम आवरले काल कांदे वगैरे, त्याच्यामुळं आता बनवतोय शेव.
हे बघा,
हे बघा, या शेव खायला.
इकडं इकडं काकू डबल करताय.
शेव टाकली का कोण बनवायला?
हो.
कोणा कोणाची करताय आचार्य आपला?
वर धर, वर धर, वर धर, वर धर. हा घे धर वर. कर मधी मधी बी घे, घे वर.
मधी मधी मधी
कडला इकडे दाब, इकडे इकडे.
हे बघा, पहिल्यांदा करते मी, शेवटचं करून पाहिले. एवढी ताईनच केली, फक्त मी दोन स्वरे काढले. आता ज्ञानेश्वरी करणार आहे, तिला शिकवता येत आहे.
मम्मी मम्मी उद्या एक तारीख आहे का?
नाही, हा उद्या एक तारीख आहे. काय एक तारखेला?
धर काढ शिका.
शा- शाळा भरणार आहे आमची.
मी आहे तर माझे हो खाशाल, मी गेले हो काय करशाल? हा गडी गडी मला करायला लावी त्या
कारण ताई सकाळपासून करायला आता माझी काढली, तिची काढताय आता.
कर माझे हो खाते.
हो, तरी राहिलं का नाही काय?
दाब व्यवस्थित दाब ना, दाबून टाक आता ते सगळं.
काहीच नाही राहिलं,
काय नाही राहिले ते संपली.
मस्त आहे.
संपून गेली.
शेवट शेवट शिकवू राहिले.
समजा संपल्यावर शिकू राहिल्या मला.
बघ,
याच काय करायचं गोळा
त्याचे भजे काढायचे.
त्याच्या शेवटी असं हे करून घेऊ ना.
बरोबर काढून.
हे बघा, झाली आता आमची शेव तयार, एकदम अशी कुरकुरीत आले.
त्या उजाडात गेली भारी दिसते ती.
हे बघा, एकदम कुरकुरीत झाले शेव. हो का, कसा आवाज येतोय? एकदम कुरकुरीत, एकदम मस्त झाली हो का. तर आत्ताच झाली शेव काढायची. शेव काढून घरातलं आवरलं, फरशा वगैरे पुसल्या. आता दळण करते, दळण करायचं आहे. दळण करून त्याच्यानंतर करंजा पण करायच्या आहे रात्री. करंजा आणि शंकरपाळी करायचे राहिले.
दिवाळीमध्ये कामामुळं झालंच नाही करायचं. मग बाजार केलेला होता, म्हटलं आता करून घेऊ. कामं पण नाही आहे आता, वापस नसल्यामुळं कामं नाही आहे. ऊन पडलं का मग दोन दिवसांनी कामं पण चालू होतील, मग करण्यात येणार नाही. आणि पोरांना कसं आहे, खायला काही करून असलं घरी का टेन्शन नाही राहत. दीपावलीच्या वेळेस आम्ही काही केलं नव्हतं, थोडंसं केलं होतं निवदापुरतंच बस तेवढंच केलं. त्याच्यानं तिकडे गेलो. आज दिवस सगळा कामातच गेला. आता आम्ही ब्लॉग नवीनच बनवतो आहे, आमचे ब्लॉग बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्हाला काय नवीन नवीन शेतातलं दाखवायचं ते पण कमेंट करून सांगत जा. सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. चॅनल नवीनच आहे आमचं, बघून तसंच वर नका करत जाऊ, कारण सबस्क्राईब करचाल तरच आम्हाला रिस्पॉन्स येईल ना तुमचा पण. ते इथंच बाय.